पत्रकार भवन पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात श्रीमती नैना अर्जुन गुंडे, आयुक्त महिला व बालकल्याण विभाग पुणे आणि डॉक्टर रवींद्र किवळकर, प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ पुणे यांच्या हस्ते वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टर मस्तूद मनोज कुमार यांना जीवनरक्षक या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास कॉस्मॉस सहकारी बँक लिमिटेड पुणे यांचे अध्यक्ष प्रल्हाद कोकरे, सुसंगत फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष doctor Sudhir Nahalde, doctor Ram Padalkar, advocate Vaishali Kade उपस्थित होते. डॉक्टर मनोज हे D Y Patil hospital Pimpri Pune या ठिकाणी जनरल सर्जन म्हणून कार्यरत आहे. मिळालेल्या पुरस्काराबद्दल डॉक्टर मनोज मस्तूद यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.